काय रे बाळा, काय चिंता करतोस? अरे मी तुझ्यासोबत आहे ना, तर चिंता सोड आणि मनापासून आणि शांत मनाने ऐक. ज्या गोष्टींचा तू विचार करतोयस त्या गोष्टी तुझ्या हद्दीच्या बाहेर गेलेल्या आहेत, पण चिंता सोड आणि विचार करू नकोस, कारण की रक्षण करणारा तुझ्यासोबत आहे. माझे नाव तुझ्या ओठावरती असल्यावर तू घाबरतोस का? कारण कोणतेही असू दे, घाबरू नकोस. स्वतःवरती व माझ्यावरती विश्वास ठेव. सगळं काही चांगलंच होणार आहे तुझ्या आयुष्यात. अरे बाळा, अंधार हा कधीच कायम नसतो. जर प्रयत्नांशी ज्योत प्रज्वलित केली तर प्रकाश नक्कीच दिसेल आणि त्या प्रकाशात तुला स्वतःच उज्ज्वल भविष्य दिसेल. त्या उज्ज्वल भविष्यात तुला खूप छान सुख, समृद्धी, ऐश्वर लाभणार आहे. त्याच्याकडे लक्ष वेध आणि स्वामीसेवा करत राहा. स्वामीसेवेत साध्य केलेल्या गोष्टी कधीच वाया जात नाही आणि त्या गोष्टी तुला निरंतर साथ देतील. असा तू वागत राहा की जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही आणि कोणाचंही मन दुखवणार नाही. म्हणून तुझ्या ज्या येणाऱ्या भविष्यात ज्या गोष्टी घडतील त्या अतिसुबक आणि सुंदर असतील. त्या गोष्टींना सामोरं जाण्याची तुझी जी चंचलता आहे ती मनात कायम असू दे. ही चंचलता दुर्लक्ष न करता तुझ्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्यांना थोडासा हवा घाल आणि त्या सिद्ध करून दाखवण्यासाठी मी सुद्धा मी सुद्धा तुझी साथ देणार आहे. म्हणून परमेश्वरावर कधीच केलेला विश्वास हा खराच असतो आणि तो विश्वासला कधीच तडामी जाऊ देत नाही. म्हणून विश्वासात आणि प्रेमाने जे माझे भक्त माझी सेवा करतात त्यांना त्यांना कधीच मी खूप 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 असं काही वाईट होऊ देत नाही आणि त्यांचं कधीच वाईटसुद्धा होणार नाही, असा माझा त्यांना कायमस्वरूपी निरंतर असा आशीर्वाद असतो. म्हणून घाबरू नकोस. तुझं ध्येय साध्य करण्यासाठी सेवा करत राहा आणि सेवेकरी हो. तू माणसं जोडत राहा, मी तुझं आयुष्य जोडून ठेवील आणि तुझ्या आयुष्यात येणारे प्रत्येक वाईट क्षण बाजूला करेल. अरे जेव्हा कोणी माझी सेवा करतो, जो माझ्यामध्ये लीन होतो तो माझा बाळ असतो आणि त्याला सांभाळायची पूर्ण जबाबदारी माझी असते. तो कितीही माझ्याजवळ लाडात आणि किती रागात असला तरी मी त्याच्याकडे प्रेमाने आणि आनंदाने बघत असतो. माझा द्वेष करणारे भरपूर लोक असतील, पण मी कोणाचा द्वेष करत नाही, कारण मी परमेश्वर आहे. म्हणून ज्या तुमच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या वाईट किंवा चांगल्या गोष्टी असतात ते तुमचे कर्म असतात. म्हणून कर्मांना सोडू नकोस आणि कर्मांच्या विरुद्ध जाऊ नकोस. तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगलं होणार आहे. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठी.